स्वागत आहे तुमचं
स्वागत आहे तुमचं माझ्या family ब्लॉग मध्ये.
ब्लॉग मध्ये. हा, आमच्या आईला जायचंय मुंबईला, पण आईला काय जायचं नाही, इच्छा नाही म्हणा आईला जायची. आई भांडायला लागले आज सोबत म्हणावं.
तिकीटच भेटत नाही.
काय
तिकीटच भेटत नाही.
तिकीट भेटत ना अचानक मुंबईला, पण
तिकीटच भेटत नाही.
तिकीटच भेटत नाही.
तिकीट आहे पण मागची सीट भेट नको म्हणते म्हणा.
कारण आईचं कंबर दुखती.
कारण आज कंबर दुखत्या.
मग आता काय करू सांगा मग.
आज काल आमच्याकडे पाऊस झालता, बीर झालता सगळीकडे.
अरे देवा, ऐका या पोरगीचा आता.
कधी आला ग? स्वप्नात?
कधी पाऊस आला होता?
काल ना परवा.
यश, तुला काय झालंय ना?
पाऊस कधी पडला विचार करतो.
तुला नाही जायचं मामाच्या गावात तिकडं? तुला नाही जायचं मुंबईला? आमच्या यशला मुंबईला जायचं नाही.
2 महिने मज्जा केली ना अशी.
यश, मम्मी निघाली उद्या. मम्मी उद्या मुंबईला निघाल्या.
मजा केली.
लय मजा केली.
जा ब्रश कर उठ.
येऊन जा.
तिथं नाही ना, तुझ्या सुनाने घेतल्या नाही त्या. सून कुठल्या गोंधळात होती काय माहिती. नवऱ्याच्या पॅन्टा तेवढ्या गोळा करून घेतल्या तिला. आणि म्हणलं ज्योते घे घे, दाखवल्या पण साड्या तिला, ते नाही म्हणली.
काय मग तर तुझा मॅसेज.
आवाय मनीष काय म्हणते त्या, जाऊ दे उद्याच्या आत्याला. सारखं पाण्यात पाण्यात माझं पण पाय खराब झालं म्हणते, तर स्वतःच पण पाय खराब केले तर
मी काय तिला काम लावत होती. बरे आहे की बाया आ? तुम्हाला मग दुसऱ्या सासवानीच करायला पाहिजे.
नको झालंय मनीष ताई सासू तुम्हाला घरात. हा.
हं, बघ की.
कोण संजय नाही काय?
हा, संजना आहे. संजना, सासू छळ करते का बरं मामीचा?
ए, एवढा टायर पिऊन
मामी हाकलून द्यायला लागल्या सासूला.
बघ की, यांचं मुंबईत नेऊन चेंद उपसून मला तर बोलते.
सगळ्यांच्या तिकीट काढल्या ज्योते.
उद्याच्या तिकीट सगळ्यांच्या काढले त्या. अरे सगळ्यांच्या काढल्या वे?
संजना सोडून, संजना सोडून सगळ्यांच्या काढल्या.
सगळ्यांच्या काढले. आई सगळ्यांच्याच काढल्या.
ए, मी नाही येत उद्या बाय, माझ बघ डोकं खाऊ.
बघू शोभा ताई तिकीट दावा.
थांब
हा, दावा दावा.
थांब, माझं होतंय.
करा करा.
तुला बघा कधी त्याला बसलाय ना, आता मग तू राहू दे तुझा.
हगाय जायसाठी भांडणं लागले. काय हो?
अगं, ही बरमुडा बांधा येतोय तर माणसाच्या टुरेतनं खाली. मी म्हणते याला ना.